नक्कीच माढा मतदारसंघातनं माढ्याच्या जनतेनं त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं तीस हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून दिलं आणि यामध्ये पंढरपूर शहर, पंढरपूर मतदारसंघ असेल, सांगोला असेल, मोहोळ मतदारसंघातले असतील, जी गावं आहेत ह्या लोकांनी देखील मांग माढ्यामध्ये येऊन त्या ठिकाणी मोठा हिरिरीनं प्रचार केला आणि त्यांनी देखील त्या ठिकाणी आमदार होण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला आहे. आणि मग प्रत्येकाने त्या ठिकाणी भावना आहे की माझ्याकडे आलं पाहिजे, सत्कार केला घेतला पाहिजे आणि मला आमच्या लोकांशी बोललं पाहिजे. त्या पद्धतीनं श्यामसुंदर आणि चव्हाण आणि त्यांचे सर्व कुटुंब यांनी आज साखर तुला करून त्या ठिकाणी माझा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि ज्या पद्धतीनं आपण आल्यानंतर बघितलं की सगळ्यांच्या ज्या ज्या काही प्रश्न आहेत, आत्ता आपण छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचा प्रश्न असेल, शहरातल्या रस्त्यांच्या बाबतीत आपण बोललात, एम I D सीच्या बाबतीमध्ये पंतप्रधान आवास योजना असेल, नमामी चंद्रभागेच्या बाबतीत असेल, पंढरपुरात असलेल्या त्या ठिकाणी नामशेख कीर्तन नाट्यगृहाच्या बाबतीतला भ्रष्टाचारावरती विषय झाला, अशा असंख्य विषयाला त्या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी इथे आणि आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, सातत्यानं त्या ठिकाणी लोकांना लावून धरतोय. आत्ताच आमच्या काही मित्रांनी सांगितलं की त्या ठिकाणी मंदिर समितीतलं सुरक्षेचं टेंडर रद्द झालं, तर त्याचा देखील त्या ठिकाणी त्या संबंधित अधिकाऱ्याला बोलून त्याचा पाठपुरावा करून ही जी बेरोजगार होणारी दोन अडीचशे लोक आहेत त्यांना रोजगाराच्या पुन्हा नव्यानं संधी उपलब्ध करण्याचं काम आम्ही करतो.
बाबासाहेब, या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये तुम्ही पंढरपूर नजीक विमानतळ व्हावं, मेंढापूर एम I D C व्हावी अशी मागणी केलेली आहे. त्याचबरोबर पंढरपुरातील इतरही अनेक प्रश्न मांडत असताना इथल्या लोकांकडून एक अपेक्षा व्यक्त होते की पंढरपूर शहराला कोट्यवधी रुपयांचा निधी मिळतोय, परंतु म्हणावा असा विकास होत नाही. आपण विधानसभेमध्ये याकडे लक्ष वेधलेलं आहे. मग इथल्या बागांचा प्रश्न असू दे किंवा इतरही अनेक मुद्दे असू दे. आता एक आणखी एक अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की नगरपालिका निवडणुका समोर आहेत, विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने आपण माढा मतदारसंघात गेला, आता या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने पंढरपुरात आपण मोर्चे बांधणी करावी आणि या अशा लोकांना त्यांनी या शहरामध्ये अनेक अपेक्षा विकास कामांची व्यक्त करत मतदान केलेलं होतं, भरभरून मतदान केलेलं होतं, त्या लोकांच्या अपेक्षांची पूर्तता झाली नाही, असे लोक तुमच्या नेतृत्वाखाली नगरपालिका हाती सोपवण्यासाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जातंय, काय सांगाल?
नक्कीच आपण जसं बोललात की अधिवेशनामध्ये जे जे प्रश्न, जेवढे माढ्याचे प्रश्न मांडले तसेच पंढरपूरचे देखील प्रश्न मांडण्याचं काम केलं. मी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य आहे, त्यामुळं महाराष्ट्रातल्या कुठल्याही प्रश्नावरती मला बोलण्याचा अधिकार आहे. माझ्या मतदारसंघात तर नक्कीच मी बोलेल, परंतु पंढरपूरमधल्या देखील कामावरती त्या ठिकाणी बोलण्याचं काम करतोय. आपण जसं बोलला, नगरपालिकेच्या माध्यमातून बऱ्याच सहकारी, काल प कालची जी निवडणूक झाली विधानसभेची ती वैयक्तिक त्या ठिकाणी अभिजीत पाटील आमदार करावा म्हणून होती, परंतु ज्यांनी मला आमदार करण्यासाठी रात्रीचा दिवस केला, मग ते पंढरपूर शहरातील आमचे करे सहकारी असतील, त्यांना आता नगरसेवक करायचं असेल, ग्रामीण भागातले पंचायत समिती स सदस्य व्हायचं असेल, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, ह्या ज्या ज्या निवडणुकीमध्ये त्यांना नेतृत्व तयार करायचं आहे त्यांना संधी देण्याची ही निवडणूक आहे आणि त्यांना संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहू. त्या माध्यमातून या पंढरपूर शहर आणि ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या पुढं उभा राहून, त्यांच्या पाठीशी उभा राहून त्यांना त्या ठिकाणी निवडून आणू आणि उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत देखील तशाच पद्धतीनं काम करून जे विकास कामाला येणारे पैसे नक्की कुठल्या बाजूला डायव्हर्ट होत आहेत, नेमकं काम होत नाही, अशा नागरिकाच्या ज्या आपण बोलल्याप्रमाणे त्या सगळ्यावरती जर आपल्याला काम करायचं असेल तर त्या ठिकाणी नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये नवीन उमेदीचे तरुण निवडून देऊ. काय सर्वांगीण विकास पंढरपूर शहराचा. आज तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरला येणारा निधी वेगळा आहे आणि नगरपालिका म्हणून येणारा वेगळा आहे, नगरोत्थानमधून येणारा निधी आहे, परंतु आलेला निधीचं योग्य नियोजन होत नाही आणि मग जिथं आवश्यक आहे तिथं त्याचं काम आहे, प्रायोरिटी आहे, तिथं त्याची कामं होत आहेत का याच्यावर काम करण्याची संधी पाहिजे.
बाबासाहेब, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं उत्पन्न वर्षाकाठी खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेलं आहे. याही वर्षी बावन्न त्रेपन्न कोटी रुपये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं उत्पन्न झालेलं आहे. नागरिकांकडून अशी एक अपेक्षा व्यक्त होत होते की मंदिर समितीने या शहराच्या विकासात देखील वाटा उचलावा. आणि त्याच वेळेला आणखी एक मागणी काही संघटनांनी नुकतीच निवेदन केलेली देऊन केलेली होती की मंदिर समितीचा कार्यकाळ संपलेला आहे, त्यामुळे नव्याने मंदिर समिती अस्तित्वात यावी, त्यात या मंदिर या शहराबद्दल आस्था असलेले लोकांचा त्यात समावेश असावा. मंदिर समितीचे या अस्तित्वातील मंदिर समितीचे अनेक सदस्य असे होते की ज्यांनी पाच वर्षात त्यांच्या बैठकीला सुद्धा हजेरी लावली नाही. आपण विधानसभेत मागणी करणार आहे का की विद्यमान मंदिर समिती बरखास्त करून नवीन मंदिर समिती यावी?
आता मंदिर समितीचं जर आपण बघितलं तर मंदिर समितीला सह अध्यक्ष आहेत, अध्यक्ष नाहीत. तर मंदिर समितीला अध्यक्ष, त्याची नव्यानं बॉडी आणि त्यामध्ये ज्याचं ज्याचं या मंदिराप्रती, या शहराप्रती ज्याला आस्था आहे अशा लोकांना त्या ठिकाणी संधी द्यावी, ही मागणी नक्की मी नगरपालिका विधानसभेत करेन.
सुरक्षा रक्षक एजन्सीचे टेंडर रद्द केले, साडेचार कोटी रुपयांचा टेंडर होता. या पंढरपूर शहरातील जे अनेक बेरोजगार तरुण आहेत त्यांची एक अपेक्षा आहे की मंदिर समितीने स्थानिक तरुण या तरुणांना रोजगार देण्यासाठी या माध्यमातून काहीतरी प्रयत्न करावेत. तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे?
नक्कीच आता जे टेंडर रद्द झाले त्याची प्रोसेस समजून घेऊन त्याला तातडीनं त्या ठिकाणी आवश्यक असणारे लोक त्या ठिकाणी त्यांना कंटिन्यू करावं लागेल आणि टेंडरच्या बाबतीतली काही अटी आहेत का ते झालं आहे, ते अरेरावी भाषा वगैरे हे जे काही अनुचित प्रकार घडले याबाबत त्या.